Check, check it out.
नमस्कार मित्रांनो, आरटीई दोन हजार चोवीस साठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आरटीई साठी जे प्रतीक्षेत आहेत पालक, जे पालक आरटीईच्या निकालाची वाट पाहत आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. एक पालकामध्ये चिंतेची बाब निर्माण झालेली आहे की कोर्टाने जर उद्याही निकाल नाही दिला, म्हणजे अठरा जून दोन हजार चोवीस लाही जर निकाल नाही दिला तर पालकाने नेमकं करावं काय? आता हे कोर्टात तर चालत राहणार, तारीख पे तारीख, अंडा आधी का कोंबडा आधी, ह्या गोष्टी चालत राहतील. परंतु पालकामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे की आपण आपल्या पाल्याचं ऍडमिशन करावं की ना करावं, की आणखी आरटीईच्या रिझल्टची वाट पाहावी. याबद्दलचा हा व्हिडिओ, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो की जर उद्या कोर्टानं निकाल नाही दिला तर आपल्याला काय करणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, एम डी टेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका जे आरटीईच्या रिझल्टची वाट पाहत आहेत. अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा जे आरटीईच्या रिझल्टची वाट पाहत आहेत. आरटीई दोन हजार चोवीस साठी जे काही अपवादात्मक कारणामुळे आरटीईचा निकाल लागणे अपेक्षित होतं ते कोर्टापर्यंत गेलं आणि कोर्टानं पंधरा जून दोन हजार चोवीसच्या आधी निकाल देणंही अपेक्षित होतं, कारण पंधरा तारखेला शाळा सुरू होणार हे माहीत असल्यानंतर कोर्टाकडून निकाल येणं अपेक्षित होतं. परंतु कोर्टानं तारीख पे तारीख, तारखेवर तारीख, अंडा आधी का कोंबडा आधी, अंडा आधी का कोंबडी आधी ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय. बरं, यांचं हे चालू राहील, यांचं तारीख तारीख सुनावणीवर सुनावणी, तारखेवर तारीख ह्या गोष्टी होत राहतील. परंतु पालकांनी काय करावं ही एक पालकामध्ये चिंतेची बाब निर्माण झालेली आहे. मी एक सांगू इच्छितो, सर्व पालकांना माहिती आहे की एका जागेसाठी पाच अर्ज आलेले आहेत. आरटीईच्या एका जागेसाठी पाच अर्ज आलेले आहेत. या पाच अर्जापैकी एक जणाचं सिलेक्शन होणार आहे आणि चार जणांचं सिलेक्शन होणार नाही.
तर प्रत्येक जण हा व्हिडिओ बघत असलेला व्यक्ती प्रत्येकाचंच सिलेक्शन होणार हे तर कन्फर्म नाहीये. यापैकी कोणाच तरी एक जणाचं सिलेक्शन होईल आणि चौघा जणांचं होणार नाही. परंतु त्या एक जणाच्या सिलेक्शनसाठी या चौघा जणांनी वाट पाहत राहणं सुद्धा चुकीचं आहे असं मला तरी वाटतं. जर उद्याच्या तारखेमध्ये अठरा जून मध्ये कोर्टाकडून काही निकाल नाही आला, जर कोर्टाकडून निकाल आला तर चार ते पाच वाजेपर्यंत निकालही जाहीर होऊन जातील, याद्याही पोर्टलवर प्रसिद्ध होतील, मग तर आपल्याला काहीच अडचण नाही, आपल्यासाठी सोन्याहून पिवळं. परंतु जर निकाल नाही लागला, जर कोर्टाने आणखी तारीख दिलीच, उद्याच्या सकाळच्या सत्रामध्ये जर कोर्टाने निकाल दिला तर ठीक आहे, चार पाच वाजेपर्यंत याद्या प्रसिद्ध होऊन जातील. परंतु उद्या जर आणखी तारीख दिलीच, निगेटिव्ह बोलतोय, मलाही वाटतं उद्याच्या सत्रामध्ये कोर्टाकडून निकाल जाहीर केलाच जाईल, परंतु जर नाही केला तर बरं, जर निकाल जाहीर केलाच तर जेवढे आपण वाट पाहत बसलोय, जेवढे पालक आरटीईच्या रिझल्टची वाट पाहत आहे, जे निवड यादीची प्रतीक्षा करताय, त्या सर्वांचं सिलेक्शन होणार आहे का? तर नाही. सिलेक्शन किती जणांचं होणार आहे? पाच पैकी एक जणाचं. जे का दोनशे टार्गेट असेल त्या ठिकाणी हजार अर्ज आलेत, मग काय होणार आहे? त्यामुळे आपल्याला जर उद्या कोर्टानं निकाल नाही दिला तर काय करणे अपेक्षित आहे, आपण काय करावं? आपले चिंता दूर करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही घेऊन आलेलो आहोत. आम्ही आमच्या अभ्यासानुसार किंवा आम्हाला काय वाटतं या विषयावरून आम्ही थोडं आपल्याला गाईड करण्याचा प्रयत्न करतोय. जर उद्या कोर्टानं निकाल नाही दिला किंवा तारीख दिली, पुढे आणखी काही तारीख वाढवून दिली, तर आपण परवा दिवशी म्हणजे एकोणीस तारखेला आपल्या पाल्याचं ऍडमिशन करून घ्या असं आमचं मत. बरं, असं का? पाच पैकी चौघाचं सिलेक्शन होणार नाही हे कन्फर्म आहे, सिलेक्शन एक जणाचं होणार आहे, मग आपलं होणारच आहे हे कन्फर्म तुम्हाला आधी माहित नाही. बरं, यांचा आरटीईचा कोर्टाचा राडा चलतच राहणार आहे. जर उद्या नाही निकाल दिला तर कोर्ट काय करणार? आणखी तारखेवर तारखे वाढवून देणार. बरं, चलू द्या, किती दिवस आपल्या पाल्यांचं आपण नुकसान करू शकतो का? यांच्या या गोंधळात आपल्या पाल्याचं आपण नुकसान करून घेऊ शकत नाही. आपलं सिलेक्शन होईलच ह्याची आपल्याला शंभर टक्के खात्री नाही. मग विनाकारण यांच्या ह्या जे काही यांचं चाललेलं आहे याची वाट पाहणं पाहत बसण्यात आपल्याला तरी अर्थ नाही.
म्हणून जर उद्या कोर्टाकडून निकाल नाही आला नाही तर निकाल काय येईल त्याबद्दल मी व्हिडिओ बनवून टाकतो की निकाल आलेला आहे, याद्या कशा पाहायच्या, निकाल कसा पाहायचा, या सर्व गोष्टीची माहिती मी आपल्याला उद्या देण्याचा प्रयत्न करतो, त्याबद्दलही शंका करू नका. परंतु जर कोर्टानं कोर्टानं जर जरी तारीख जरी दिली तर त्याबद्दलही मी व्हिडिओ बनवून टाकतो, त्याबद्दल मी आपल्याला अपडेट देतो. ही माहिती जर आपल्याला भविष्यातही अशीच पाहायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणारे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच होतील. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आरटीईची प्रतीक्षेची चिंता करत असलेल्या पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. बऱ्याचशा पालकासोबत चर्चा केली, सर्व पालकांचं म्हणणं तेच येतं, नाही आरटीईचा निकाल लागू द्या. हो, आरटीईचा निकाल लागू द्या, मान्य. अहो पण कोर्टानं सुद्धा पंधरा जूनच्या आधी, शाळा सुरू होण्याच्या आधीच निकाल देणे हे अपेक्षित होतं. जर कोर्टाने हे असंच चालू राहून दिलं, चलू द्या, तर आपण काय करणार? आपण आपल्या पाल्याचं वर्ष वाया नाही घालू शकत आहे. मग त्याकरिता निकाल लागो नाही लागो, उद्या निकाल लागो नाही लागो, परवाच्या दिवशी आपल्या पाल्याचं आपल्याला हव्या असणाऱ्या शाळेमध्ये रजिस्ट्रेशन करून ठेवा, ऍडमिशन घेऊन ठेवा. कारण काय होणार, जर या आरटीईचं असंच चालू राहिलं तर शाळा आमचा कोटा फुल झाला हा शब्द वापरणारच आणि होणार आहे, होत नाही असं नाही. आपल्याला हव्या असणाऱ्या शाळा आपण निवडताना शाळाची तशी निवड करतोय <laughs> की ज्या आपल्याला चांगल्या वाटतात. मग ह्या शाळेमध्ये आपणच नाही तर आपल्यासारखे बरेच पालक आहेत, ऍडमिशन घेण्यासाठी इच्छुक आहेत, तेही जाऊन त्या ठिकाणी ऍडमिशन करणार आहेत. मग आपल्याला वेळ निघून गेल्यावर ऍडमिशनही मिळणार नाही. मग आपल्याला हव्या असणाऱ्या शाळेत तरी मिळणार नाही, ऍडमिशन मिळेलही पण आपल्याला हव्या असणाऱ्या शाळेमध्ये तरी मिळणार नाही. त्याकरिता आपल्याला उद्याच्या सकाळच्या सत्राची वाट पाहू, सकाळच्या सत्रामध्ये काय निर्णय येतोय हा पाहू आणि या निर्णयावर काय ऍक्शन घ्यायची याच्याविषयी उद्या एक चार पाच वाजेपर्यंत व्हिडिओ बनवून टाकू आणि त्यावर कसं डिसिजन घ्यायचं त्याबद्दल ठरवू, थोडं चर्चा करू. परंतु आज तरी मला असं वाटतं की सिलेक्शन सर्वांचं होणार नाहीये, हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु एक जणाच्या सिलेक्शनसाठी चौघ जणांनी वाट पाहत बसणं, पाच जणांना वाट पाहत बसणं हेही थोडं चुकीचं वाटतं.
कारण कोर्टाने निकाल जर लवकर दिला असता तर आपल्याला वाट पाहण्याची आवश्यकताच नव्हती. लागला तर ठीक आहे, नाही लागला तरी ठीक आहे. नाही लागला म्हणजे आमच्या पाल्याचा आम्ही वर्षाच वाया घालवणार आहे असं तर नाहीये. आम्ही आमच्या पद्धतीने कसं पाल्याची फीस भरायची, कसं शिकवायचं, कसं काय करायचं हे आम्हालाही माहिती आहे. आमच्यापर्यंत आमच्या तेवढी क्षमता आहे, आम्ही करूही. परंतु ह्या तुमच्या ह्या ज्या तुमच्या चाललेला जो कारभार आहे ह्या कारभारासाठी आम्हाला चिंतेत पाडायला लागलात. डिसिजनही काय घ्यावा कळाना. आणि ह्या नादात जर तारखेवर तारीख तुम्ही अशी देत राहिलात तर आमच्या पाल्यांचं नुकसान करून घेणं आम्ही शक्य करू शकत नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय, जर उद्या निकाल नाही लागला, कोर्टानं निकाल नाही दिला, हा कोर्टाचा निकाल लागला का तर याद्या लगेच प्रसिद्ध होणार, हेही कन्फर्म आहे. उद्या जर कोर्टाने निकाल दिला तर चार पाच वाजेपर्यंत याद्याच पोर्टलवर दिसतील आपल्याला, त्याबद्दल काहीच नाही. मग सिलेक्शन झालेले सिलेक्शनच्या बाजूला, ज्यांचं नाही होणार ते आपापल्या पद्धतीने ऍडमिशन करणारच आहेत. परंतु जर नाही झाला तर ह्या लोकांमध्ये सर्वांचं ऍडमिशन, सर्वांची निवड होणार नाही हे आपल्यालाही माहिती आहे. मग त्याकरिता आपल्याला नंतर आपल्याला हवे असणारे शाळाही मिळणार नाही, हवे असणाऱ्या ठिकाणी आपल्या मुलांचं ऍडमिशनही होणार नाही. त्यामुळे जर उद्या निकाल नाही आला तर आपल्याला हव्या असणाऱ्या शाळेमध्ये आपण रजिस्ट्रेशन फीस भरून किंवा रजिस्ट्रेशन करून ऍडमिशन पूर्ण करून घ्या. ज्या दिवशी आरटीचा रिझल्ट येईल त्या दिवशी जर आपलं सिलेक्शन झालंच तर आपण तिथूनही इकडे ऍडमिशन ट्रान्सफर करू शकतो. काय जाईल आपलं, ज्यांचे काय जे रजिस्ट्रेशन चार्जेस असतील, जे काय फीस असेल तीच फीस जाईल. परंतु यांच्या या गोंधळाच्या नादात आपण आपलं नुकसान करून घेऊ नका, एवढेच सांगण्याची माहिती या व्हिडिओमधून देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचेल. आणि अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा जे खरंच आरटीची आरटीच्या निकालाची वाट पाहत आहेत, अशा पालकापर्यंत ही माहिती पोहोच करायला विसरू नका. हे कोर्टाचं जर उद्या नाही झालं तर मी तुम्हाला आधीच सांगितलं, हे कोर्टाचं चालू द्या, अंडा आधी का कोंबडी आधी, तुमचं चालू द्या. तुम्ही पंधरा तारखेला निकाल देणंच अपेक्षित होतं. पालकांच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा प्रत्येक पालकाने जे रजिस्ट्रेशन केलंय ते का केलेलं आहे, किंवा निवड व्हावी किंवा जर नाही झाली, जरी नाही झाली तरी प्रत्येक पालक आपापल्या पद्धतीने आपापल्या पाल्याला शिकवू शकतो, शिकवणार आहेच, त्याबद्दलही शंका नाही. परंतु तुम्ही गोंधळात टाकताय. तुम्ही निकाल देऊन जर पटकन मोकळं केलं असतं, आम्हाला येस किंवा नो जर केलं असतं तर आम्हालाही कळलं असतं पुढील डिसिजन काय घ्यायचं. परंतु तुमच्या या भाबड्या कारभारामुळे दिवसानुदिवस लांबच चाललाय. बरं, हे दिवस लांबल्यानंतर परत आपल्याला हव्या असणारी शाळा, मी आताच बोललो, ऍडमिशन मिळणार नाही. जरी मिळालं तरी आज चालू असणाऱ्या फीसमध्ये तरी नाही, कारण शाळेलाही माहीत होणार आरटीईचा कार्यक्रम झालाय, आरटीईची निवड यादी येत नाही, आता पालक ऍडमिशन घेणारच. मग काय, आरटीईच्या आधी आपल्याला माहिती आहे शाळा काय करतायत आणि आजही माहित होणार आहे. ह्यामुळे कोणत्याही परिस्थितीत उद्याचा दिवस थांबा, उद्या उद्याचा दिवस थांबा, परंतु परवा दिवशी माझी तरी अशी अपेक्षा आहे की परवाच्या दिवशी आपण न थांबलेलं चांगलं. आपली निवड होणारच आहे यात आपल्याला गॅरंटी नाहीच, परंतु ह्यांच्या ह्या भोंगळ्या कारभारामध्ये सुद्धा आपण सामील होऊन राहणं हे सुद्धा चुकीचं वाटतं. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती देतो. पाहूया उद्या काय निकाल येतो कोर्टाचा, काय अपडेट येतं आणि काय डिसिजन येतं, ह्याबद्दलही उद्या थोडी आपण चर्चा करूया. हवं तर लाईव्हच्या स्वरूपात चर्चा करूया आणि आपला डिसिजन घेऊया. या चाललेल्या आरटीईच्या जे काय चाललेलं आहे, जो काय कार्यक्रम आरटीईचा दिसतोय आपल्याला, सर्व पालकांना जो दिसतोय, याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तर आमचं मत आपल्याला दिलेलंच आहे, आम्ही एक डिसिजन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याबद्दल आपल्याला जे काय वाटत असेल, आपल्या मनात ज्या काही गोष्टी असतील त्या कमेंटमध्ये आम्हाला सांगा, आम्हालाही कळू द्या आपण कोणत्या अपेक्षेत आहात, आपल्याला काय रिझल्ट येणं अपेक्षित आहे किंवा आपल्याला काय अनुभव आलेला आहे. त्या सर्व गोष्टींची आपण शहानिशा करू, एकमेकांशी चर्चा करू आणि चर्चा करून त्यानुसार काय एखादा जर समज वाटत असेल आपल्याला पुढील पर्याय काही करता येत असेल तर त्याबद्दलही चर्चा करता येईल. परंतु यांचा जर उद्याचा कारभार नाहीच जुळला, हे कारभारच आता यांचा न्याय मंदिर बरोबर न्याय चांगलाच देणार हेही मान्य, परंतु या न्याय मंदिराला न्याय मंदिराने एवढा उशीर करणे अपेक्षित नाही, कारण वेळ निघून चाललेली आहे. त्या वेळेच्या अभावी पालक चिंतेत आहेत, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये याकरिता उद्या कोर्टानं निकाल द्यावा अशी अपेक्षा आहे. चला पाहूया उद्या काय होतंय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पालकापर्यंत जे आरटीईची वाट पाहत आहेत अशा पालकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती.